नाशिक जिल्हा रुग्णालयात कोट्यवधींचा घोटाळा, बनावट कंपनीकडून राज्य शासनाची फसवणूक. कोरोना काळात नाशिक जिल्हा रुग्णालय आणि मालेगाव सामान्य रुग्णालयात उभारण्यात आलेल्या मॉड्युलर I C U प्रकल्पात तब्बल अकरा कोटी रुपयांचा घोटाळा उघडकीस आला आहे. चौकशीत समोर आलं की सी पी पी एल नावाच्या बनावट परवानाधारक कंपनीला हे काम देण्यात आलं. धक्कादायक बाब म्हणजे या कंपनीकडे औषधांचा परवाना आणि टाळेबंद प्रमाणपत्र दोन्ही बनावट होते. त्याहूनही गंभीर म्हणजे जिल्हा रुग्णालयातील एका कर्मचाऱ्याच्या पत्नी आणि वडील हेच या बनावट कंपनीचे समभागधारक असल्याचं निष्पन्न झालंय. आरोग्य विभागाच्या नियमांचा उघडपणे भंग करत काम मजुरीविना मंजुरीविना सुरू करण्यात आलं आणि खर्चातही अवाजवी वाढ करण्यात आली. या प्रकरणानंतर आरोग्य विभागात खळबळ उडाली असून मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी दोषींविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. अहवालानुसार या घोटाळ्याची व्याप्ती राज्य राज्यातील इतर रुग्णालयांपर्यंत जाऊ शकते आणि एकूण रक्कम पन्नास कोटींवर पोहोचण्याची शक्यता आहे. या बनावट कंपनीला काळ्या यादीत टाकण्याची आणि संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची शिफारसही करण्यात आली आहे.
दोन हजार वीस एकवीस ई सी आर पी टूच्या प्रकरणामध्ये तीस बेडेड I C U आणि नाशिक सिव्हिल आणि दहा बेडेड I C U Malegaon येथे सँक्शन झाले होते. त्याच्या संदर्भामध्ये तत्कालीन आपले health minister M O H central गव्हर्नमेंटचे भारतीताई पवार आणि आपल्या विद्यमान आमदार फरांदे मॅडमांनी तक्रार केलेल्या होत्या. हे मी जॉईन होण्याच्या ऑलमोस्ट तीन वर्ष जुनी गोष्ट आहे. त्याच्या संदर्भामध्ये इन्क्वायरी कमिटी झाल्या होत्या. त्याच्यानंतर आमच्या स्तरावर आणि सी ओ मॅडमांच्या स्तरावर पण कमिटीज फॉर्म करण्यात आल्या होत्या. सी ओ मॅडमांनी सगळ्या कमिटींचे अहवाल आल्यानंतर हे ज्या अनियमितता आढळून आलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने आम्हाला पुढील ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि लीगल कारवाई करायला आदेशित केलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढची कारवाई करत आहोत.